अवघाची संसार सुखाचा करीन,
संसार सुखाचा करीन,
आनंद भरीन तिन्ही लोका, आनंद भरीन तिन्ही लोका.
तिन्ही लोका, आनंद भरीन तिन्ही लोका.
त्रैलोक्यामध्ये आनंद केव्हा होईल? विचार घ्या आणि नंतर सद्गुरूकडे जा, मग ते आपल्याला त्रैलोक्यातला आनंद दाखवतील. ज्यांनी गुरु
नाही केला,
गुरु नाही केला,
ज्यांनी गुरु नाही केला,
गुरु नाही केला,
त्यांचा जन्म वाया गेला, त्यांचा जन्म वाया गेला.
त्यांचा जन्म वाया गेला.
कारण सद्गुरु
सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय,
गुरु वाचोनी सापडे ना सोय,
सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय.
गुरु वाचोनी सापडे ना सोय.
धरावे ते पाय आधी त्यांचे, धरावे ते पाय आधी त्यांचे.
अशी जी सद्गुरू ज्यांना प्राप्त आहे त्यांना निष्ठा असते. निष्ठा ठरली म्हणजे परमेश्वर आणि सद्गुरू या ठिकाणी एकाग्र चित्ताने ती बुद्धी स्थिर करतात. बुद्धीची निष्ठा माझ्या ठिकाणी. देवाने सांगितलं भागवतात की जर बुद्धीची निष्ठा माझ्या ठिकाणी असेल तर मीच ब्रह्म, मीच यज्ञ, मीच कर्म.